मित्रांनो नमस्कार. आजच्या विवेचनाला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक क्लिप दाखवतो, ती बघा आणि मग आपण आपल्या विवेचनाला सुरुवात करूया.
तुमची लायकी नसताना 4 वेळा काय तुमचं कर्तृत्व होतं? माझ्या कर्तृत्वावरती मला बाळासाहेबांनी आमदार, तुम्हाला बाळासाहेबांनी आमदार केलं नाही. मी परत सांगतो, अशा घाणेरड्या लोकांना बाळासाहेब आमदार करत नाही.
महाराष्ट्रातले एक ज्येष्ठ पत्रकार, जगदविख्यात दैनिक सामनाचे कार्यकारी संपादक, विश्वप्रवक्ता असे संजय राजाराम राऊत नेमकं काय बोललेत हे ऐकलत ना? असल्या घाणेरड्या लोकांना बाळासाहेब आमदार करत नाहीत. मग असल्या घाणेरड्या लोकांना आमदार, सभापती, गटनेत्या, संपर्क प्रमुख कोण बनवतं, कोणी बनवलं? कोण तो महामूर्ख माणूस असेल जो असल्या घाणेरड्या लोकांना आपल्या पक्षात घेतो आणि आपल्या पक्षाची पार वाताहत करून सोडून देतो? मित्रो, हे शोधकाम तुम्ही कराल की तेही संजय राऊतांना सांगू द्या. कोण होता तो शेख चिल्ली ज्यानं ज्या फांदीवर बसलाय तीच फांदी कापली आहे? ऐका
तुम्ही अशा प्रकारे विधानं करता मातोश्रीच्या बाबतीत, shivsena पक्षप्रमुखांच्या बाबतीत, ज्यांनी तुम्हाला 4 वेळा आमदार केलं.
मित्रो, अजून एक क्लिप ऐकवतो, दाखवतो, त्यात संजय राजाराम राऊत नेमकं काय म्हणतात हे तुम्हाला ऐकायचं आहे. एका महिला राजकारण्यानं यांच्या मालकांच्या लेना बँक पॉलिसीची पोलखोल केली तर हा त्याच लेना बँकमधला एक कारकून कसा संतापलाय बघितलं ना? वसुली एजंटनेच तळघरात जमा झालेल्या काळ्या धनाचा सोर्स सांगितला आणि मग कारकून भडकला. एवढा भडकला, एवढा भडकला तर मी कशाला सांगू, माझ्या तोंडून हे अपशब्द कशाला ऐकायचे तुम्हाला, तुम्हीच ऐका.
निर्लज्ज बाई आहे, निर्लज्ज. नमक हराम हा शब्द कापायचा नाही. निर्लज्ज हा अनपार्लमेंटरी शब्द नाहीये. नमक हराम हा अनपार्लमेंटरी शब्द नाहीये. तर तुम्ही ते फुला बिला दाखवता ना, का बिग बिग काय म्हणता ते?
स्पीचलेस, निशब्द हा एकच शब्द संजय राऊतांच्या या सात्विक संतापाबद्दल उच्चारावासा वाटतो मला. कारण राऊत हे नेहमीच, राऊतच कशाला, राऊतांचा छोटा भाऊ सुनील राऊत हा देखील बायकांबद्दल अपशब्द वापरण्यासाठी खूप प्रसिद्ध आहे. sanjay raut तर ते भेंडी गवारी तुझ्या आईला माझा नमस्कार वगैरे वगैरे नाही आठवत? डॉक्टर स्वप्ना पाटकर आठवतात का? सुजित पाटकर नावाचा मोहरा गळा लावून आपली 2 नंबरची पाप कमाई स्वप्ना पाटकरच्या नावावर, म्हणजे सुजित पाटकरच्या बायकोच्या नावावर करत नंतर ती जी काही मालमत्ता आहे ती पुन्हा आपल्या नावे किंवा सुजित पाटकरच्या नावे कर अशा धमक्या देताना ज्या अश्लील शिव्या भांडूपच्या नाक्यावरचे ते नाका कामगार पण अशा शिव्या बायकांना देत नसतील तसल्या या शिव्या या बाबानं स्वप्ना पाटकर यांना दिलेल्या आहेत. विसरला असाल तर ऐका पुन्हा.
ए फोन ठेव, फोन ठेव.
का का?
फोन ठेव.
नाही नाही, असं का पण How can you forget Hayat?
शहाणपणा करायचा नाही. फोन ठेव. ए चला, अरे गप आहे मादरचोद, तुझ्या आईची गांड साली भोसडीची मादरचोद. मला शिकवते का तू? ऐकून घेतो म्हणून मादरचोद. तू काय समजतेस का मला?
याबाबतची या शिवीगाळ जी झाली होती स्वप्ना पाटकर, त्याबाबतची जी तक्रार स्वप्ना पाटकरांनी त्या कॉल रेकॉर्डिंगसह पोलिसात केली आहे, तिचा स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवतोय मी. त्या तक्रारीवर अद्याप कुठलीच कारवाई झालेली नाही आहे. साधा अजून त्या क्लिपमधला आवाज हा संजय राऊतांचाच आवाज आहे की नाही हे पडताळून बघण्यासाठी पोलिसांना राऊतांचे व्हॉइस सॅम्पलही अद्याप घेता आलेले नाही आहेत. Justice delayed is justice denied, ते जे काय म्हणतात ते हेच आहे. हा प्रलंबित न्याय कधी होणार याबद्दल कुणालाच काही सांगता येत नाही आहे सध्या. पण sanjay raut असोत की सुनील राऊत यांच्या तोंडी बायकांसाठी आदरार्थी संबोधनं येणारच नाहीत असे संस्कार यांच्यावर झालेले दिसतात. सुनील राऊतही नाही का त्यांच्या विरोधात निवडणूक लढवणाऱ्या सुवर्णाताई करंजे यांना बकरी म्हणाला होता. 20 तारीख को काट के खाएंगे, गले में पड गई है, असं काही बाई बरळला होता. त्यावर देखील विनयभंगाची तक्रार भांडूप पोलीस स्टेशनला दाखल आहे, पण त्यावरही अद्याप निर्णय झालेला नाहीये. एकतर 100 दिवसा दोन बंधूंमधला जो आहे एक तो 100 दिवसांची जेलवारी करून ईडीच्या न्यायालयात पैसे दाबून सुटून बाहेर आलेला आहे. तर हे मी नाही सांगत आहे, तर किशोर तिवारी बोललेत त्यांच्या त्या वेगवेगळ्या चॅनेलला ज्या मुलाखती देत आहेत ते गौप्यस्फोट करतात. त्यात हा एक गौप्यस्फोट केला होता त्यांनी की अनिल देशमुख आणि sanjay raut हे काय सहजासहजी सुटलेले नाही आहेत, यांनी काहीतरी सेटिंग केली, पैसे चारलेत आणि मगच हे बाहेर निघालेले आहेत. तर हे असे दोन्ही राऊत बंधू महिलांच्या बाबतीत सैल, जिभेने देखील सैल, पण आमचा कायदा त्यांना टाईट करायला कमी पडतोय. कुठल्या पळवाटा आहेत या कायद्यात ज्यांचा फायदा हे असले लोक उचलत असतात? निवडणुका आल्या की यांच्या विरोधकांना स्वप्ना पाटकर आठवतात, त्यांच्यावर अन्याय झाला आहे याचा साक्षात्कार होतो, मग बोंबा मारल्या जातात. पण ती एकटी बाई मागच्या 2 ते 3 वर्षांपासून जीव घेण्या दहशतीखाली जगते. रात्री अपरात्री तिच्या घरावर दारूच्या बाटल्या फेकल्या जातात, त्या बाटलीमधून धमक्यांच्या चिठ्ठ्या टाकल्या जातात. विषारी शाप ते नाग साप सोडले तिच्या घरात. मध्यरात्री तिच्या घरातले फोन घणघणतात, लाईट कापली जाते, फोनवरून शिव्या दिल्या जातात. तर हे रात्रीचे प्रताप काय कमी असतात म्हणून दिवसा ढवळ्या या बाईने रस्त्यावर फिरतानाही नाक मुठीत जीव मुठीत धरून फिरावं लागतंय बाईला. या बाईचा मुंबईच्या हमरस्त्यावर पाठलाग होतो, तिच्यावर पाळत ठेवली जाते. बरं, हीच बाई हिंमत करून पाठलाग करणाऱ्या माणसाला पकडून देते, मग पोलीस त्याला ताब्यात घेतात.
नंतर काय करतात? सोडून देतात. हा संजय राऊतांनी पाठवलेला भाडोत्री गुंड असतो हे उघड होईल अशी वेळ आल्यापासून तो गुंड व्यंकटेश उप्पर नाव आहे त्याचं. हा व्यंकटेश उप्पर कुठे गायब झालाय देव जाणो. मागे मी व्यंकटेश उप्परचा mansukh hiren झालाय का अशा शीर्षकाचा एक व्हिडिओ केला होता, आठवत असेल तुम्हाला. त्यात मी या व्यंकटेशचा mansukh hiren सारखा खून झाला असल्याची शक्यता वर्तवली होती. तशाच सगळे शक्यता दिसत होत्या. खुद्द स्वप्ना पाटकरी त्या व्यंकटेश उप्परच्या शोधात असतील, पण तो सापडत नाहीये. संस्कार, बाळासाहेबांची शिकवण, स्त्री दाक्षिण्य वगैरे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यांच्यापासून राऊत कोसो मैल दूर पोचलेले आहेत. ते म्हणतात असल्या घाणेरड्या लोकांना बाळासाहेब पायाजवळ देखील उभं करत नसत, sanjay raut म्हणतात. कारण ते बाळासाहेब होते हो, राऊत साहेब ते बाळासाहेब होते. ते अशा लोकांना पायाजवळ काय वाहण्याजवळ पण उभं नसतील करत. हिंदू धर्मावर टीका करणाऱ्या बामसेफी, नवबौद्ध या लेबलखाली बुद्धिवादी चळवळ चालवणाऱ्या अनेक 56 टिकलीच्या बाळासाहेबांनी धुडकावून लावल्यात. पण यांना शिवसेनेत घेतलं कोणी या टाळक्यांना? प्रकाश आंबेडकरांसोबत वावरणाऱ्या नीलम गोऱ्हे असोत की आय बसली फेम सुषमा अंधारे असोत, यांना शिवसेनेत घेतलं कोणी? कोणी घेतलं? हिंदुत्वाशी प्रतारणा केली कोणी? बाळासाहेबांनाच थेरड्या बिरड्या म्हणणारी ती सुषमा अंधारे तुमच्या शिवसेनेची आताच्या उबाठाची ती उपनेते वगैरे आहे, नेत्या झाल्यात त्या. ही प्रतारणा नाहीये का बाळासाहेबांच्या विचारांची? बाळासाहेबांचे विचार sanjay raut सांगत होते. बाळासाहेब अशा लोकांना उभंही करत नव्हते पायाजवळ, चपलीजवळ. मग त्याच बाळासाहेबांचे जे विचार होते ते खुंटीवर टांगले कोणी, याचाही विचार आज करायला हवा. कारण sanjay raut काही केल्या आपल्या स्वभावाला मुरड घालताना दिसत नाहीयेत. ते 103 दिवस आज जाऊन आले तरी संडासच्या लाईनमध्ये, सार्वजनिक शौचालयाच्या लाईनमध्ये उभे राहिले होते. त्या लाईनीत त्यांना बरोबर तंगवलं गेलं होतं. हे सगळं सहन केल्यानंतरही ते काय आपला स्वभाव बदलत नाहीयेत. बायकांबद्दल बोलताना ते किती खालच्या थराला जाऊन बोलतात हे महाराष्ट्राला नवीन नाहीये. आणि त्यांनी वापरले शब्द, ते त्या शब्दांबद्दल काय बोलायचं, ते कधीच अनपार्लमेंटरी वगैरे नसतात, असंसदीय नसतात. हरामखोर म्हणजे जसं नॉटी असतं ना, तसंच येडधावा आहे रे तो, चुती आहे रे तो, हे शब्द देखील त्यांना निषिद्ध नाही आहेत. हे शब्द भांडूपच्या गल्लीतले नाही आहेत, हे संसदीय शब्द आहेत. अगदी उत्तरेत देखील वापरतात. चुतिया या शब्दाचा त्यांनी काय वेगळाच अर्थ लावला होता. ते जे काही बोलून गेले त्याबद्दल त्यांना विषाद नाहीये, खंत नाहीये, खेद नाहीये. उलट हे शब्द कापू नका रे, बीप टाकू नका रे, हे असेच असे लावा असं सांगून त्यांनी समोरच्या चाय बिस्कुटांना खाद्यच पुरवलंय. असो, सरकार, गृह खातं अशा असंसदीय वागणाऱ्या बोलणाऱ्या सैल खासदाराला, या संसदपटूला आवरणार कधी? याच्या ज्या नाड्या आहेत त्या टाईट करणार, याच्या नाड्या आवळणार कधी? याची वाट पाहायची आपल्याला. दुसरं काय करू शकतो आपण? एकंदरच या तमाशाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.